दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे.
शेवटचा खेळाडू चढाई करतोय, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. कबड्डी संघामध्ये असं असतं सर, पूर्ण संघ गारद म्हणजे दुसऱ्या संघाला पूर्ण 2 गुण जास्तीचे मिळतात. पहा सर, नंबर कितीचा खेळाडू आहे हा? सर नंबर 1 चा खेळाडू आहे हा वैभव पालवे. अहो नियमाचं पालन करा, अजून रेडर इकडेच आहे, आपण मैदानामध्ये नाही यायचं, नियमाचं पालन करा.
पंच तुम्ही लक्ष राहू द्या. अरे बाहेरच्या प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपण मैदानाच्या आतमध्ये येऊ नका. आणि एक मिनिट सामना थांबवा. आता एक मिनिट माझ्या आवाजाकडे लक्ष द्या. या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. लाईव्ह महाराष्ट्रातील अनेक खेळाडू, अनेक कबड्डीपटू याचा आनंद.
एक नंबर पकड झाली सर, कुसळकर सर, एक नंबर पकड झालेली आहे. एक गुण ताजनापूर संघासाठी पुन्हा एक बार.
कृपया शिस्तबद्ध ही स्पर्धा दिसली पाहिजे म्हणून विनंती असेल गावातील सर्व मंडळींना कृपया आपण सहकार्य करा संयोजकांना.
ए वैभव पालवे,
मागे वा, मागे वा, सरका थोडस पाठीमागे, लाईन पासून जरा 2 फूट पाठीमागे थांबा.
वैभव पालवे.
मी परत एकदा सांगतो, लाईव्ह स्पर्धा चालू आहे. हे चित्र अतिशय वेगळं दिसतंय लाईव्हला, कृपया सहकार्य करा.
नंबर 1 चा खेळाडू हे पालवे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पालवे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. काय करते मुलांनी वाढण्यासाठी जायचे, भातकुडगावचे मुलं युवा नेतृत्व करणाऱ्या सर्व मुलांना विनंती आहे, युवा स्पोर्टवाल्यांनी वाढण्यासाठी जायचे. खेळाडू आयोजक, आयोजक जरा मागे घ्या त्यांना, मागे घ्या आयोजक, या त्यांना मागे, या मागे.
भातकुडगावकर आतमध्ये येऊ नका मैदानाच्या आतमध्ये. तुम्ही स्पर्धा भरवलेली आहे आणि तुमच्याच निगराणी खाली ही स्पर्धा सुरू आहे. मित्रांनो, सहकार्य करायचंय. सलमान पठाणचं मी खरं तर मनापासून अभिनंदन करतोय. अतिशय चांगली स्पर्धा भरवलेली आहे त्यांच्या माध्यमातून आणि इतर सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी होत आहे.
वा रे वा रे भावा, लुटला पुलिस एक बार ताजनापूरच्या संघात. एक गुण प्लस एक बार, 21-3 गुणांकन झालं, 21-3.
विश्वसम्राट भातकुडगाव आणि ताजनापूर यांच्यात सामना चाललाय. गुण फलक 3-21. चला ताजनापूरकर, तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही मैदानावरचे आहात, जरा थोडस डोकं तुम्ही हे करा. ओमकार
भातकुडगावचा खेळाडू चढाई करतोय, बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देतो. इकडे तिकडे गेले चढाई.
सर, रोज सराव करणारा संघ आणि कधीतरी खेळणारा संघ असा हा सामना दिसतोय मैदानात आपल्याला. आणि खरं तर भातकुडगावकरांचं आपण अभिनंदन करूया, त्यांनी 3 गुण सुद्धा मिळवलेले आहेत.
मग
म्हणजे झिरो नाही पाठी, 3 अंक आहे पाठी.
सर नमस्ते, या. भातकुडगावचा खेळाडू चढाई करतोय, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. आदरणीय कल्याणजी काळे महाराज यांनी अन्नदान केलं आणि आम्हाला येऊन भेटले, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून मनापर्यंत मनपूर्वक असे आभार मानतो. हमीद भाई सय्यद यांचे भारूड आम्ही शाळेत असतानाही बघितले आणि आज त्यांचे दर्शन नेहमी बघतो, त्यामुळं पुन्हा एकदा त्यांचे आभार.
तर खरं तर हे गावाचं भूषण आहे, भातकुडगाव नगरीचं भूषण आणि शेवगाव तालुक्याचं भूषण आहे. शिवशाहीर कल्याण काळे महाराज पूर्णपणे साता समुद्रापार पोहोचलेलं हे एक सुंदर असं नेतृत्व म्हणावं लागेल, कारण की समाज प्रबोधन करण्याचं कार्य ते करतायत आणि त्यांच्या सोबत त्यांचे शिष्य म्हणजेच राष्ट्रीय भारुडकार सन्माननीय हमीदजी सय्यद सर, कीर्तनकार आपले काळे महाराज, शिवशाहीर म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही सर.
सर, जसं महाराजांनी सांप्रदायिक मध्ये करतायत तसं खेळामध्ये सलमान शेख हे एक नाव भातकुडगावमध्ये गाजतंय सर. सलमान पठाण मार्गदर्शक शिक्षक, उत्कृष्ट असे संघ आणि ते उत्कृष्ट प्रकारे खेळतायत. पण नंबर 2 चा खेळाडू चढाई करतोय.
अण्णा भाऊ, गुण फलकापासून थोडस बाजूला सरका, तिथं बोर्ड पाशी जे बाजूला सरका, बोर्ड पासून बाजूला सरका, त्यांना त्यांना थांबू द्या, त्यांची काही अडचण नाही.
आम्हाला दिसू दे तिकडे. सलमान पठाण सर, यानंतरचा होणारा सामना आमच्यापर्यंत नाव येऊ द्या.
3-22 गुण फलक.
वयदान कधी?
हा, चला पुढचे दोन संघ, त्या दोन संघांची नावे कॉमेंट्री बॉक्स कडे द्या. हा सामना जवळजवळ आता संपण्यातच जमा आहे गायकवाड सर.
संपणार आहे, पर्यंत आपल्याला थांबावे लागेल. सलमान पठाण सर, सर्व
या सामन्यानंतर एक 10 मिनिटाचा ब्रेक असेल.
जे मंडळी जेवण करतात त्यांना वाढण्यासाठी स्पोर्ट खेळाडूंना विनंती आहे की आपण वाढण्यासाठी जायचं आहे. भातकुडगावकर वाढण्यासाठी जा आणि संघांनी, प्रत्येक संघाने जेवण करून जा. मला वाटतं जेवणानंतरच सामने चालू होतील असं तरी.